सुरवर वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव
दुर्गे दुर्घट भारी
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी
सुरवरेश्वर वरदे
तारक संजीवनी. जय देवी जय देवी विकराळा ब्रह्मांडी माळा विषकंठ काळा त्रिनेत्री बाळा लावण्य सुंदर मस्तकी गळा निर्मल.
लवकव देवी
सालाबादप्रमाणे यावर्षी देखील सामाजिक कार्यकर्ते किरण पाटील यांच्या घरी मोठ्या भक्तिभावाने गणराया विराजमान झाले. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील गणपती विसर्जनाच्या पूर्वसंध्येला मोठ्या भक्तिभावाने आरती पूजा करत मंत्रपुष्प पठण करण्यात आले.
मिमिक्षुः नरो भवसि अपानुदन्तु घोराजटन्तकृतां दक्षाय देवा.
प्रदक्षिणानमस्कारं सर्वयामि. आवाहनं न जानामि न जानामि विसर्जनं पूजां च न जानामि क्षम्यतां परमेश्वर. नेत्री दोन हिरे प्रकाश पसरे अत्यंत जे साजरे माथा शेंदुर बाजरे वरी वरे दुर्वांकुरांचे दुरे
माझे चित्त विरे मनोरथ पुरे देखो चिंता हरे
गोसावी सुत वासुदेव कबीरे गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमाम्.
या मोरया.
ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पद आन शृण्वन्नोतिर्सीदसादना.
ओम नमो.
यावेळी गणेश चतुर्थीमध्ये मंत्रपुष्प पठण का करावे, याचे फायदे काय, याची माहिती पुजारींनी दिली.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वत्यो रवी शुक्र बृहस्पतीन पंचैतान संस्मरे नित्यं वेदशास्त्र प्रवर्तते. नमस्कार, सर्व गणेश भक्तांचं हार्दिक स्वागत आहे. आज इथं आपण एका विशिष्ट मंत्रपुष्पाची माहिती घेणार आहोत. दरवर्षीप्रमाणे गणेश उत्सवाचा हा जो आनंदी उत्सव सुरू आहे, याच्यामध्ये अनेक प्रकारचे विविध प्रकारचे धार्मिक विधी पार पडत असतात. जसे की आपल्याला माहिती आहे, गणेशाग वगैरे माहिती आहे, सत्यनारायणाची पूजा आपण करत असतो, विविध प्रकारचे आपण अभिषेक करत असतो. पण आज आपण इथं या स्थानिक आमच्या भागातील सामाजिक कार्यकर्ते श्री किरण पाटील आणि त्यांचं कुटुंब हे गेले अनेक वर्षांपासून मंत्रपुष्प ही वेदसेवेमधील वेदमंत्रातील एक विशिष्ट सेवा श्री गणपतीच्या चरणी गेले अनेक वर्ष अर्पण करत आलेली आहे. तर आपण आज त्याच्याबद्दलच थोडीशी माहिती घेणार आहोत. विद्येची देवता म्हणजेच 64 कलांची जी देवता आहे, ज्याच्यावरती आधिपत्य करणारा असा श्री गणराज, आज त्याच्या सेवेप्रित्यर्थ हा श्री किरण पाटील यांनी दरवर्षीप्रमाणे आज इथं मंत्रपुष्प आयोजित केलेला असतो. या मंत्रपुष्पामधून नेमकं आपल्याला काय साध्य होतं हे आपण बघणार आहोत. हा मंत्रपुष्प म्हणजे वेदांमधील अतिशय सूक्ष्म अशा आणि अतिशय प्रभावी असा मंत्रांचा एक समूह आहे, जो केल्याने, ज्याच्या मंत्रपठणाने घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते आणि त्याच्यापासून घरामध्ये आपल्याला सुखशांती, धनसंपदा इत्यादी सर्व प्राप्त होत असते. हे एक ठराविक ऋग्वेद म्हणून आहे, त्या वेदातील एक ठराविक मंत्र आहेत, त्या मंत्रांचा समूह एकत्र करून तो मंत्रपुष्प गुरुजींच्याद्वारे आपण गणेश चतुर्थीला श्री गणेशाच्या चरणी मंत्रपुष्प या नावानं अर्पण करत असतो. याच्यामध्ये विशेषत्वे करून मंत्रपठण सांगितलेलं आहे, ज्या योगे श्री गणेशाला आपण प्रसन्न करून त्याच्याकडून सद्बुद्धी, सद्विवेक, सदाचार अशा प्रकारचे आशीर्वाद घेत असतो आणि याच्यामुळे घरामध्ये आपल्या सुखशांती, समृद्धी प्राप्त होत असते. ज्या काही आपल्या मनोभावी इच्छा आपण पूर्ण करायच्या इच्छा असतात आपल्या, त्या आपण या मंत्रपुष्पाद्वारे, संकल्पाद्वारे श्री गणेशाच्या चरणी अर्पण करतो आणि त्याला प्रार्थना करतो की तो आमच्यावरती प्रसन्न हो आणि सगळ्यांचं आरोग्य, सगळ्यांना उत्तम सद्बुद्धी, सद्विवेक प्राप्त होऊन जे काही अडीअडचणी आहेत, संकटे आहेत, ते सुद्धा या मंत्रपुष्पामुळं दूर होऊन हा मंत्रपुष्प एकंदरीतच देवभाषा म्हणजे संस्कृत सांगितलेली आहे. म्हणून हे सगळं जे काय आहे हे मंत्र, हे जे आपल्या चार वेदांमधले अतिशय विशिष्ट असे जे मंत्र आहेत त्याचा हा समूह असल्यामुळं ही सेवा विशेष करून गणेश चतुर्थीच्या ह्या 4-5 दिवसांमध्ये गणेश चतुर्थी बसल्यापासून ते गणेश विसर्जनापर्यंत कोणत्याही दिवशी आपण हे मंत्रपुष्प संध्याकाळच्या वेळेला करू शकतो. तसंच हा आज इथं श्री आपले स्थानिक आमचे सामाजिक कार्यकर्ते श्री किरण पाटील आणि त्यांच्या कुटुंबियांनी दरवर्षीप्रमाणे आज इथं हा मंत्रपुष्प केलेला आहे आणि ह्या मंत्रपुष्पातून एकंदरीतच त्यांचा संकल्प असतो की समाजाचं कल्याण व्हावं, विश्वाचं कल्याण व्हावं, सगळ्यांना सन्बुद्धी सन्मती मिळावी, सगळ्यांना चांगली स्मरणशक्ती मिळावी आणि सगळ्यांचं कल्याण व्हावं, या उद्देशानं हा मंत्रपुष्प केला जातो. तोच हा मंत्रपुष्प आपण इथं आज केलेला आहे. धन्यवाद. मंगलमूर्ती मोरया.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.